आज आपण पौष्टिक आणि थोड्या वेगळ्या चवीचा लहान मुलांच्या टिफिनसाठी पण उपयुक्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार पालक उत्तापा कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ रेशनिंगचे आहेत. 3 वाट्या मी तांदूळ घेते. ही मी 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी पोहे, जाड पोहे घेतलेले आहेत. पाव चमचा मेथी. हे सर्व साहित्य स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायचं. हे सर्व धुवून घेतलेलं आता मी आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवून देते. हे मी रात्रभर असंच ठेवलं होतं पाणी टाकून. हे दोन्ही वेगवेगळे भिजवायचं. रात्रभर असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी तांदूळ आपले चांगले असे भिजून झालेले आहेत. डाळ पण चांगली भिजलेली आहे. आता दोन्हीमध्ये मिक्सरमध्ये मी काढून घेते. आधी मी तांदूळ घेते मिक्सरला लावून. तांदूळ चांगले वाटून घेतले मिक्सरला. चांगली पेस्ट तयार झालेली आहे. आता मी तांदळाचं पीठ काढून घेते आणि आता त्याच भांड्यामध्ये उडदाची डाळ टाकून घेते. हे पण मी मिक्सरला काढून घेते. हे पण आपली चांगली पेस्ट तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्येच मी आपण तांदूळ वाटून घेतले होते ना, ते परत टाकते आणि दोन्ही एकदम एकदम मिक्सरला फिरून घेते. असे केल्याने काय होते, आपल्या पिठाला जाळी छान पडते, मऊ लुसलुशीत होतात. इडली म्हणा, उत्तापा म्हणा, अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. ह्याला मी आता भांड्यात काढून घेते आणि त्याला 7 तास तसंच ठेवणार आहे मी. मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून घेतलं, एकदा मिक्स परत फिरवलं आणि त्याच्यातलं थोडं पाणी ह्याच्यात टाकून चांगलं चमच्याने हलवून घेतलेलं आहे मिश्रण आपलं. आता हे मी झाकून ठेवते. हे आपलं पीठ चांगलं आता फर्मेंट झालेलं आहे. याला चांगली अशी जाळी पडलेली आहे. आता हे चांगले पीठ मी चांगलं हलवून घेते. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते मी. चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं परत हलवून घ्यायचं. मी ते बाजूला ठेवलेलं आहे मीठ टाकून. आता एका बाजूला मी कढईमध्ये पाणी घेतलं, ते पाणी उकळत ठेवलं होतं मी. त्याच्यामध्ये मी पालकची पानं टाकलेली आहेत. पालकची पानं टाकून अगदी 5 मिनटं फक्त उकळलं, थंड करून घेतलं आणि मिक्सरला काढून घेते ही पेस्ट. ही पालकची पेस्ट मी आता ते आपलं मिश्रण केलं होतं उत्तप्प्याचं तयार, त्याच्यामध्ये टाकून घेते आणि चांगलं परत हलवून घेते.
मी एका बाजूला तवा गरम करत ठेवलेला आहे आपल्या डोशाचा, त्याच्यावर हे आता उत्तप्पे घालून घेते. त्याच्यावरती थोडा कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं मी गाजर घातलेलं आहे आणि बीट, हे सर्व त्याच्यावर उत्तप्प्यावर चांगलं असं पसरवायचं. उत्तप्पा थोडा टाकताना जाडच टाकायचा आणि त्याला एक चांगली वाफ येऊन द्यायची. आता त्याला मी उलटा करते. उलटा करून परत त्याला चांगलं असं वाफून घेते. थोडंसं तेल टाकलेलं आहे, झाकण ठेवलं, परत 5 मिनिटांनी त्याला असं उलटा करून दाखवते. आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. बघा, दिसायलाही छान दिसतो आणि असं केलं नाही की मुलांच्या पोटामध्ये भाज्याही जातात. आता आपली चटणीची तयारी करून घेऊ. हे मी खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डाळ्या टाकलेल्या आहेत. हे थोडं मी मिक्सरला फिरून घेते. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडी साखर, आलं टाकलेलं आहे, मिरची, लसूण हे सर्व परत मी मिक्सरला बारीक करून घेते पाणी टाकून. त्याच्यामध्ये मी आता लिंबाचा रस टाकून चांगला हलवून घेते. हे हलवून घेतलं आणि परत एकदा मिक्सरला मी ते काढून घेतलेलं आहे. हे आता मी फोडणीची तयारी करते. फोडणीच्या भांड्यामध्ये मी थोडं तेल टाकलं, त्याच्यामध्ये तेल गरम झालं, राई टाकली, आपली उडदाची डाळ टाकली, कढीपत्ता आणि 2 लाल सुक्या मिरच्या टाकल्या होत्या. हे चांगलं असं तडतडलं, तुम्ही आता चटणीमध्ये टाकून घेते. चांगलं परत मिक्स करून घेते चटणी. पौष्टिक आणि पोटभरीचा पालक उत्तापा तुम्ही कधी बनवले का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.